राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. भारत माता की.
थांबा थांबा, दोन मिनिटे बाळा, थांब.
भीमथडीच्या यमुनेचे पाणी माझा, जय महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा.
नामा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा आसमानाचा चा सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. कळशातेवरी कोरली अभिमानाची लेणी, आम्ही वरघटली कीर्ती जीवलेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा. हा
दे तू तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रांबृता, या वीणावर दंड मंडित करा,
माईक दे, चालू कर. या वीणा जवळ धरा ना माईक, जवळ धरा एकाने कोणीतरी. अरे जवळ धर ना एका,
या श्वेत पद्मासना.
चालू नाही. हां करा सुरू.
हीच.
इकडं बघ.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना.
हेच आमुचे मागणे.
तोवरी तेही आम्हाला सगळ्यांचे
वार गुरुवार दिनांक आठ आठ दोन हजार वार गुरुवार.
ए थांब.
दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस, मिती श्रावण शुक्ल चार, शके एकोणीसशे शेहेचाळीस, सूर्योदय सहा वाजून तेरा मिनिटांनी, सूर्यास्त सात वाजून आठ मिनिटांनी.
जवळ धर.
तापमान किमान अठ्ठावीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस, कमाल तेवीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस.
क्रम लावा ना.
सुविचार: तीन गोष्टी देत राहा, ज्ञान, दान व मान.
दिनविशेष. सन एकोणीसशे एक्केचाळीस महात्मा गांधीजींनी चले जावची घोषणा दिली. बातमी मुंबई तारीख सात. येथे स्वातंत्र्य दिनानी घर हर घर तिरंगा फडकवणार.
परत वाच, परत वाच.
बातमी
ते धर ना कागद.
बातमी मुंबई तारीख सात. येथे स्वातंत्र्य दिनी हर घर तिरंगा फडकणार.
चला.
विद्यार्थी आपणा सर्वांना चार अंकी व पाच अंकी संख्यांचे प्रमाणित व व्यवहारी नाव सांगणार आहे. एक्क्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा एक्क्याण्णव हजार, ब्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा ब्याण्णव हजार, त्र्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा त्र्याण्णव हजार, चौऱ्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा चौऱ्याण्णव हजार, पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा पंच्याण्णव हजार, शहाण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा शहाण्णव हजार, सत्त्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा सत्त्याण्णव हजार, सत अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा अठ्ठ्याण्णव हजार, नव्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा नव्याण्णव हजार. दहा हजार अधिक दहा हजार दोनशे पन्नास, सव्वा दहा हजार, दोन हजार दोनशे पन्नास, सव्वा दोन हजार, तीन हजार दोनशे पन्नास, सव्वा तीन हजार, चार हजार दोनशे पन्नास, सव्वा चार हजार, पाच हजार दोनशे पन्नास, सव्वा पाच हजार, सहा हजार दोनशे पन्नास, सव्वा सहा हजार, सात हजार दोनशे पन्नास, सव्वा सात हजार, आठ हजार दोनशे पन्नास, सव्वा सव्वा आठ हजार, नऊ हजार दोनशे पन्नास, सव्वा नऊ हजार, दहा हजार दोनशे पन्नास, सव्वा दहा हजार. दहा हजार दोनशे दहा हजार दोनशे दहा हजार दोनशे पन्नास, सव्वा दहा हजार, अकरा हजार दोनशे पन्नास, सव्वा अकरा हजार, बारा हजार दोनशे पन्नास, सव्वा बारा हजार, तेरा हजार दोनशे पन्नास, सव्वा बारा हजार, सव्वा तेरा हजार, चौदा हजार दोनशे पन्नास, चौदा हजार दो सव्वा चौदा हजार, पंधरा हजार दोनशे पन्नास, सव्वा पंधरा हजार, सोळा हजार दोनशे पन्नास, सव्वा सोळा हजार, सतरा हजार दोनशे पन्नास, सव्वा सतरा हजार, अठरा हजार दोनशे पन्नास, सव्वा अठरा हजार, एकोणीस हजार दोनशे पन्नास, सव्वा एकोणीस हजार.
इकडे. हां. सव्वा तेरा.
एक हजार दोनशे पन्नास सव्वा एक हजार, दोन हजार दोनशे पन्नास सव्वा दोन हजार, तीन हजार दोनशे पन्नास सव्वा तीन हजार, चार हजार दोनशे पन्नास सव्वा चार हजार, सात पाच हजार अधिक पाच हजार दोनशे पन्नास सव्वा पाच हजार, सहा हजार दोनशे पन्नास सव्वा सहा हजार, सात हजार दोनशे पन्नास सव्वा सात हजार, सहा आठ हजार अधिक दोनशे पन्नास सव्वा आठ हजार, नऊ हजार दोनशे पन्नास सव्वा नऊ हजार, दहा हजार दोनशे पन्नास सव्वा दहा हजार, अकरा हजार दोनशे पन्नास सव्वा अकरा हजार, बारा हजार दोनशे पन्नास सव्वा बारा हजार, तेरा हजार दोनशे पन्नास चौदा सव्वा चौदा हजार, पंधरा हजार दोनशे पन्नास सव सव्वा पंधरा हजार, सोळा हजार दोनशे पन्नास सतरा
सव्वा सोळा.
सव्वा सोळा हजार, सतरा हजार दोनशे पन्नास सव्वा सतरा हजार, अठरा हजार दोनशे पन्नास सव्वा अठरा हजार, एकोणीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकोणीस हजार, वीस हजार दोनशे पन्नास सव्वा वीस हजार.
एकवीस हजार एकवीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकवीस हजार, बावीस हजार दोनशे पन्नास सव्वा बावीस हजार, तेवीस हजार दोनशे पन्नास सव्वा तेवीस हजार, चोवीस हजार दोनशे पन्नास सव्वा चोवीस हजार, पंचवीस हजार दोनशे पन्नास सव्वा पंचवीस हजार, सव्वीस हजार दोनशे पन्नास सव्वा सव्वीस हजार, सत्तावीस हजार दोनशे पन्नास सव्वा सत्तावीस हजार, अठ्ठावीस हजार दोनशे पन्नास सव्वा अठ्ठावीस हजार, एकोणतीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकोणतीस हजार, तीस हजार अधि तीस हजार दोनशे पन्नास सव्वा तीस हजार.
हात बांधा.
एकतीस हजार अधिक एकतीस एकतीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकतीस हजार, बत्तीस हजार दोनशे पन्नास सव्वा बत्तीस हजार, तेहतीस हजार तेहतीस हजार दोनशे पन्नास सव्वा तेहतीस हजार, पस्तीस हजार दोनशे पन्नास सव्वा पस्तीस हजार, छत्तीस हजार दोनशे पन्नास सव्वा सव्वा छत्तीस हजार, सदतीस हजार दोनशे पन्नास सव्वा सव्वा सदतीस हजार, अडतीस हजार दोनशे पन्नास सव्वा अडतीस हजार, एकोणचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकोणचाळीस हजार, चाळीस हजार चाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा सव्वा चाळीस हजार.
चला पटपट, वेळ कमी आहे.
एक्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा एक्याऐंशी हजार, ब्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा ब्याऐंशी हजार, त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा त्र्याऐंशी हजार, चौऱ्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा चौऱ्याऐंशी हजार, पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा पंच्याऐंशी हजार, शहाऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा शहाऐंशी हजार, सत्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा सत्याऐंशी हजार,
अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा अठ्ठ्याऐंशी हजार, एकोणनव्वद हजार दोनशे पन्नास सव्वा एकोणनव्वद हजार, नव्वद हजार दोनशे पन्नास सव्वा नव्वद हजार.
एक्केचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा एक्केचाळीस हजार, बेचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा बेचाळीस हजार, त्रेचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा त्रेचाळीस हजार, चव्वेचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा चव्वेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा पंचेचाळीस हजार, सेहेचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा सेहेचाळीस हजार, सत्तेचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा सत्तेचाळीस हजार, अठ्ठेचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा अठ्ठेचाळीस हजार, एकोणपन्नास हजार दोनशे पन्नास सव्वा पंच एकोणपन्नास हजार, पन्नास हजार दोनशे पन्नास सव्वा पन्नास हजार.
एकोणपन्नास.
एकतीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकतीस हजार, बत्तीस हजार बत्तीस हजार दोनशे पन्नास सव्वा बत्तीस हजार, तेहतीस हजार दोनशे पन्नास सव्वा तेहतीस हजार, चौतीस हजार दोनशे पन्नास सव्वा चौतीस हजार, पस्तीस हजार अधिक दोनशे पस्तीस हजार दोनशे पन्नास सव्वा पस्तीस हजार, छत्तीस हजार दोनशे पन्नास सव्वा छत्तीस हजार, सदतीस हजार दोनशे पन्नास सव्वा सदतीस हजार, अडतीस हजार दोनशे पन्नास सव्वा अडतीस हजार, एकोणचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकोणचाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा एकोणचाळीस हजार, चाळीस हजार दोनशे पन्नास सव्वा चाळीस हजार.
पा फक्त दोनच विद्यार्थी, बाकी कोणा कोणाला म्हणायचं हातवर? हा, मग तुम्हाला संधी पुढच्या वेळेस, आता वेळ कमी, एवढे दोनच विद्यार्थी. चला.
एकावन्न हजार अधिक दोनशे पन्नास सव्वा एकावन्न हजार, बावन्न हजार बावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा बावन्न हजार, त्रेपन्न हजार दोनशे पन्नास सव्वा त्रेपन्न हजार, चोपन्न हजार दोनशे पन्नास सव्वा चोपन्न हजार, पंचावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा पंचावन्न हजार, छप्पन्न हजार अधिक दोनशे पन्नास सव्वा छप्पन्न हजार, सत्तावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा सत्तावन्न हजार, अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा अठ्ठावन्न हजार, एकोणसाठ हजार एकोणसाठ हजार दोनशे पन्नास सव्वा एकोणसाठ हजार, साठ हजार साठ साठ हजार दोनशे पन्नास सव्वा साठ हजार.
एकावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा एकावन्न हजार, बावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा बावन्न हजार, त्रेपन्न हजार दोनशे पन्नास सव्वा त्रेपन्न हजार, चोपन्न हजार दोनशे पन्नास सव्वा त्रेपन्न हजार, सव्वा चोपन्न सव्वा चोपन्न हजार,
पंचावन्न.
पंचावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा पंचावन्न हजार, छप्पन्न हजार दोनशे पन्नास सव्वा छप्पन्न हजार, सत्तावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा सत्तावन्न हजार, अठ्ठावन्न हजार दोनशे पन्नास सव्वा अठ्ठावन्न हजार, एकोणसाठ हजार सव्वा एकोणसाठ हजार, साठ साठ हजार दोनशे पन्नास, सव्वा साठ हजार.
घ्या पटपट घ्या चला.
एक्क्याऐंशी हजार दोनशे पन्नास एक्क्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा एक्क्याऐंशी हजार ब्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा ब्याऐंशी हजार त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा त्र्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी हजार प चौऱ्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा चौऱ्याऐंशी हजार पंच्याऐंशी हजार दोनशे पन्नास सव्वा पंच्याऐंशी हजार.
पाच पाच घ्या फक्त.
एक्क्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा एक्क्याण्णव हजार दो हज हजार, ब्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा ब्याण्णव ब्याण्णव हजार, त्र्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा त्र्याण्णव हजार, चौऱ्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा चौऱ्याण्णव हजार, पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास, सव्वा पंच्याण्णव हजार.
अकरा हजार दोनशे पन्नास सव्वा अकरा हजार बारा हजार दोनशे पन्नास सव्वा बारा हजार तेरा हजार दोनशे पन्नास सव्वा तेरा हजार चौदा हजार दोनशे पन्नास सव्वा चौदा हजार पंधरा हजार दोनशे पन्नास सव्वा पंधरा हजार.
सुरू कर.
चला कल्पतरूचे आरव. बोलते.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होईल लोकी.